हा एक पिंक कलरचा मला सगळ्यात जास्त फेवरेट हा आवडला. आणि हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर चला मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग करूया सुरू. तसं तर काय आजचा ब्लॉग म्हणजे स्पेशलच आहे थोडाफार तो पण, कारण की आता भरपूर दिवस झाले काही घरातली शॉपिंग करायची होती, त्यासाठी गेलोच नव्हतो बाहेर कुठं, कारण की फौजींना पण वेळ भेटत नाही. संडेला थोडाफार असतो तो, काही घरीच जातो निघून इकडे तिकडे कामामध्ये, तर यामुळे कुठे जाणं नाही होत एवढं. आणि मागच्या वेळी गेलो तर तो प्लॅन काहीतरी आमचा फेल झाला होता <laughs> गेल्याचा, तर त्यामुळं आज जायचे. फर्स्ट म्हणजे ना आरूसाठी शॉपिंग करायची आहे मला, म्हणजे तिचे कपडे वगैरे काहीतरी, आता उन्हाळा लागलेला आहे यामुळं गरमीच्या दृष्टीने तिला कपडे घ्यायचे, त्याचबरोबर शॉर्ट्स वगैरे असे काहीतरी तिला घ्यायचे, तर यामुळं खास करून जायचे. म्हटलं किचनसाठी पण थोड्याफार वस्तू भेटल्या तर त्या पण आणि आणि आता बघू आता तिथे गेल्यावर नेमकं काय नियोजन होते काय नाही. तर चला आता तिकडंच काहीतरी जायचे, तर चलो आता शॉपिंगला जाऊ, मग तिथून पुढे आपला ब्लॉग कंटिन्यू करू.
हाय, तर चला आता फायनली आता लागलोय आपण जायला कुठंतरी म्हणजे शॉपिंगला. कधी पण शॉपिंगला जायचं म्हटलं ना आपल्या बायकांचा म्हणजे एवढा आनंद होतो मनात ना की बास, म्हणजे खूपच जास्त असं वाटतं कधी पोचन कधी काय शॉपिंग करणार आहे, सारखं दिमागात चालूच राहतं देव म्हणजे डोक्यामध्ये. पण मी ना आज म्हणजे ठरवून घेतलं होतं घरून जातानाच की मी फक्त आरूसाठी शॉपिंग करणार आहे, कारण की माझ्यासाठी मी पर्सनली सगळं काही शॉपिंग म्हणजे मी गावाकडून येताना भरपूर अशी करून आणली ना, यामुळं मी ठरवलंच होतं. चला म्हटलं तुम्हाला पण थोडक्यात मग आमचे नजारे दाखवते कॅम्पसमधले. तर ते काहीतरी आमच्या क्वार्टरचा कॅम्पस होता, मस्त असा हिरवागार एकदम, कारण की इकडं काय उन्हाळ्यात पण पाऊस म्हणजे पडतोच सारखा, यामुळे हिरवगार वातावरण इकडं अरुणाचलमध्ये कायम बघायला भेटतं. त्याचबरोबर म्हणजे आपल्या नागालँडमध्ये म्हणजे दिमापूरमध्ये तर आपण फायनली कुठंतरी मॉलमध्ये पोहोचलो होतो, कारण की इकडं तरी म्हणजे ना आपल्यासारखे म्हणजे अजून मला तरी एवढं माहीत नाही झालेलं की बाहेर म्हणजे दुसरी पर म्हणजे दुसरीकडे पण कुठं आपले बा बाजार वगैरे भरतो का, म्हणजे आपलं हे एवढं काही माहिती नाही की दुसरीकडं मॉलशिवाय कुठं दुसरीकडे शॉपिंग करण्यासाठी म्हणजे चांगली अशी जागा आहे का काय व्यवस्थित, ती काय माहीत नव्हती. पण आता हे मॉलच काहीतरी माहिती आहे एवढा, ते पण फौजींना यामुळं काहीतरी तिथं आलो. जेवढी काय शॉपिंग करायची होती ना तेवढी भराभरा करून घेतली, यामुळं मी काही एवढे सविस्तर असे व्हिडिओ बनवला नाही. म्हटलं घरी गेल्यावर सगळं काय तुमच्यासोबत व्यवस्थित शेअर करेन.
आणि हे काय आरूला मस्त अशी आंब्रेला घेतली होती, तिने जी पाहिली तिथं ना तिचा हट्ट काय थांबलाच नाही, फायनली ती घेऊनच राहिली, ती काय घेतली. आणि हे बघा आता सहा वाजले होते नुकतेच आणि एवढा काय अंधार गडद पडला होता. बघा आता इकडं वातावरण ना खरंच खूपच लवकर दिवस मावळतो आणि सकाळी खूप लवकर दिवस व-, म्हणजे लवकरच येतो. तर हे काय घरी येऊन आरूची मस्ती चालली होती, मस्त अशी शॉपिंग केलती ना आता अम्ब्रेलाची, तर तीच काहीतरी खेळत होती त्यासोबत छान असं.
चला आता फायनली म्हणजे कुठेतरी जाऊन आलोत आता. आणि बघा आता किती गरमी बाबो, भरपूर अशी गरमी सुरू झाली आता. यामुळे मेकअप केलेला तर काय काही करायचंच नाही जागेवर. तर पहिल्यांदा केस वरती बांधून बांधून घेतले, भरपूर असं उन्हाळा लागला ना, गरमी होती, खाली केस मोकळे सोडले ना. तर चला आता फायनली कुठेतरी आलो होता ना. फौजींनी ना त्यांच्या मित्राची गाडी आणली होती, यामुळं भरपूर असं म्हणजे लवकर एक दीड तासातच आलो होता आम्ही मार्केटला जाऊन. आणि डायरेक्ट गेलतो मॉलमध्येच, तिथं काही संपूर्ण असं एकाच ठिकाणी भेटून जातं यामुळं. आणि स्पेशल असा टाईम पण नसतो, लवकर इकडे दिवस मावळतो, मी अगोदरच म्हटलं होतं तुम्हाला. तर आता साडेसहा वाजलेत, म्हणजे भरपूर असा टाईम आहे मला आता सविस्तर असा स्वयंपाक वगैरे करायला आणि आपला ब्लॉग पण म्हणजे तुमच्यासोबत शेअर करायला. तर चला आता तुम्हाला म्हणजे तुम्हाला दाखवते आता नेमकं काय आणलंय काय नाही. आता गेलतो तर खरी एक आणायला, आता भलतंच घेऊन आलो, मग चला आता तेच काहीतरी मेन आरूसाठी आणायचं होतं, ते भरपूर आले घेऊन मी. तर चला तुम्हाला दाखवते आता काय आणले काय नाही. सगळ्यात मेन म्हणजे बघा आता बाबू एवढी मोठी बिल, बिलचं पेमेंटचं एवढं मोठं पाहिलं का धक्काच बसतो एक असं वाटतं, म्हणजे एवढं थोडं थोडं करता कधी घेतलं एवढं असं वाटतं. चला आता म्हणजे आता भरपूर दिवस शॉपिंग बंद करावं लागेल, एकदा आणली आता चलो माझ्यासाठी तर नाही आरूसाठीच केली ती. हे आणले एक काहीतरी आपलं टूथब्रश ठेवण्यासाठी आपलं काही पण वस्तू, तर ते काही आहे त्यासाठी आणले हे आपलं असंच. आणि हे आरूसाठी स्पेशल असं हे आरूसाठी आणलेत मस्त असे टॉप्स. काय फक्त आहे ना शंभर रुपयालाच होते, यामुळं म्हटलं चला आता घेऊन टाकूया. मस्त असे होते, क्वालिटी पण खूप छान आहे आणि कलर तर मला सगळ्यात जास्त आवडले. हा मस्त असा कलर आरूला छान पण वाटतो. ते हा काहीतरी एक टॉप आणला, त्याचबरोबर हे काहीतरी शॉर्ट्स आणले. आता उन्हाळ्याच्या दृष्टीने तिला घालायला योग्य येतं, नाही तर मग भरपूर अशी गरमी होती आता लॉंग ह्याच्यामध्ये. बाकी हे तर हे पण शॉर्ट्सच आहेत, म्हणजे मी पण ना ते जास्त करून ना पिंक कलरच्या आरूला टॉप फ्रॉक वगैरे असं काहीतरी आणले ना, यामुळे म्हटलं त्यावर मॅचिंग पण होते. तर हे काहीतरी तिच्यासाठी घेतले मग असे शॉर्ट्स. तर हे पण एक आहे. हा याच्यावर मला वाटतं याच्यावर एक म्हणजे सेट होता वाटतं, हा हा सिंगलच आहे एक मस्त असा एक टॉप आपला. हा बाहेरचा आहे, उन्हाळ्याच्या दृष्टीने बरं आहे सगळ्यात जास्त, गरमच होतं एवढं बाबू. आणि हा एक हा एक पिंक कलरचा मला सगळ्यात जास्त फेवरेट हा आवडला आणि हा एक फौजीना आवडला. मग हे दोन्ही पण घेऊन टाकले. सेम सेम नाही, हा थोडा राणी कलरचा आहे ना, हा जरा बेबी पिंक कलरचा आहे. तर मग पिंक कलर आरूला छान दिसतो, यामुळे भरपूर असे पिंक एकच ड्रेस आता आरूला जमा झाली बऱ्यापैकी. आणि हा एक हा हा एक शॉर्ट्स घेतला होता स्पेशल असा तिच्यासाठी, म्हटलं कोणत्या पण ड्रेसवर मॅचिंग होईल आणि कधी पण घालता येईल तिला असा. आणि ही एक पॅन्ट फौजीने घेतली शेवट अशी मोठी, तर ही पण अशी काही ढगळी आहे, यामुळं बरी आहे आता उन्हाळ्यात घालायला, तिला काही नाही वाटायचं. तर ही एक आणि ही एक ही पण पिंक कलरचा शॉर्ट्स आहे, आरूसाठीच आणलेला आहे पिंक कलरचा. भरपूर असे पिंक पिंक जमा झाले. आणि हा एक माझा फेवरेट असा मारीगोल्डचा पुडा, एवढा मोठा डायरेक्ट आणून ठेवलाय आता. या आरूसाठी एक बॉटल आणली आपली, शाळेत जाईन तेव्हा वापरन, पण आता दुसऱ्यांची पहिली ना खूप येड्यावानी करते, यामुळे म्हटलं चला आता एक घेऊनच टाकू तिला. तर ही एक आणि ही एक आपली छत्री आणली, म्हणजे कुठंतरी आता पाऊस तर चालूच आहे इकडं उन्हाळ्यात पण, यामुळे तिला म्हणजे हे काहीतरी आपलं म्हणजे कॉटनचं वगैरे असं पॅकेट आहे घरी, म्हणजे आपल्या किचनमध्ये कुठं पण आपल्या स्वयंपाकात उपयोगी येतं, म्हणजे गॅस वगैरे पुसण्यासाठी नाही तर कोणत्या पण गोष्टीला. तर यामुळं मला कधी पण ते कमीच पडतात, त्यामुळं मी हे काहीतरी स्टॉक असा घेऊनच आले एक खट्टी डायरेक्ट मोठा असा. तर चला आता फायनली म्हणजे सगळी काही शॉपिंग झाली, एवढीच केली ती काहीतरी. सगळ्यात मेन म्हणजे आरूसाठी करायची होती ना, यामुळं तिच्याचसाठी केली ती आता. तर चला आता भरपूर असा टाइम झाला, आता पहिल्यांदा स्वयंपाकाची तयारी करते, म्हणजे काय करावं आता विचार चाललाय. तर चला आता पहिल्यांदा स्वयंपाक करून घेते, मग नंतर आपला ब्लॉग बघूया. हाय, तर फायनली आता म्हणजे ना संपूर्ण स्वयंपाक वगैरे मी काही बनवलाय, म्हटलं आता चला फायनली काहीतरी व्हिडिओ बनवावा. आणि अजून फक्त जेवण करायचं राहिले. आता फौजी आरू गेलेले तर म्हणजे मंदिरमध्ये, ते आल्यानंतर जेवण करूया. तर आज मस्त अशी आमची फेवरेट आहे ना, अं, मी बटाट्याची चकलीची भाजी बनवलेली आहे. तर मस्त अशी आमच्या दोघांची पण फेवरेट. आणि आरूला हे काय म्हणजे हुलग्याचं कडण केलं तर तेच काहीतरी आहे, तेच ती खाईन. आणि यामध्ये चपात्या चपात्या बनवल्यात मस्त अशा. तर आज काही सिंपल असा म्हणजे डिनर आहे हा काहीतरी थोडक्यात, कारण की बघा आता भरपूर असं तुम्हाला दिसत असेल किती घाम घाम झाला एवढा स्वयंपाक करण्यामध्ये. तर चला आता आजचा ब्लॉग ना असाच काहीतरी होता थोडक्यात स्पेशल असा शॉपिंग स्पेशल. तर कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ. तोपर्यंत बाय बाय, सी यू. अशाच ब्लॉगमध्ये आपण कायम भेटत राहू. आणि लाईट पण आमची येते जाते. तोपर्यंत बाय बाय, चलो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.